आहे. माझे घरचे तर दहा वर्ष झाले वा- वारून, तर माझे दोन मुलं होते. माझा हा एक मोठा मुलगा आहे. मी मेली तर माझ्या मुलाच्या अंगी माझ्या नितीनला लावून जाणार आहे. देवाज्ञान झाली तर लय भाऊचे उपकार आहेत.
उपकार नाही, उपकार सगळ्यांचे देवाचे. अशी माय मिळाली, असे भाऊ मिळाले नितीनला, हे मोठं भाग्य आहे.
देख रहे हैं अब तक न्यूज चैनल.
तीन वर्ष दुर्लक्षित, शॉक पीडित नितीन पवारला मिळाला बंडूकाकांच्या अनोखा आंदोलनामुळे अखेर न्याय. गहिवरलेल्या नितीनच्या आईने बिलगून मानलेत बंडूकाकांचे आभार. मालेगाव पॉवर सप्लाय लिमिटेडमध्ये काम करणाऱ्या नितीन पवारचा डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये विजेच्या खांबावर काम करत असताना शॉक लागून अपघात झाला. त्यात त्यांना दोन्ही हात गमावून शंभर टक्के अपंगत्व आले. त्यांचे जीवन उद्ध्वस्त झाले. एम पी एस एल कंपनीने नितीनच्या सुरुवातीचा दवाखान्याचा खर्च केला आणि नंतर नितीनला वाऱ्यावर सोडले. नितीनने तालुक्यातील सर्व पुढाऱ्यांकडे खूप ठिकाणी जाऊन मदत मागितली, परंतु त्याला कुठेही दाद मिळाली नाही. शेवटी त्याने बंडू काकांकडे धाव घेतली. काकांनी या सर्व प्रकाराची गांभीर्याने दखल घेऊन आपल्या बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून वेळोवेळी एम पी एस एल कंपनीला पत्रव्यवहार करत कंपनीच्या प्रत्यक्ष चुकांवर बोट ठेवून दाद मागण्याचा प्रयत्न केला, परंतु कंपनीच्या मुजोर अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. शेवटी कंपनीच्या विरोधात पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भव्य तीव्र आंदोलन छेडण्यात आले. त्यावेळी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले. महिना उलटल्यानंतर कंपनीच्या अधिकाऱ्यांनी नितीनला पाच लाख देण्याचे कबूल केले. बंडू काकांनी ही तोकडी रडक्याचे अश्रू पुसणारी मदत झुगारून लावली. शेवटी आज चोवीस सहा दोन हजार चोवीस सोमवारी काकांनी आक्रमक भूमिका घेऊन अनोखे गांधीगिरी मार्गाने नितीन पवार व कुटुंबियांना घेत आंदोलन केले. त्याचे फलित आज रोख एकोणवीस लाख रुपये आणि सुरुवातीला दिलेली रोख तीन व उपचाराला दोन लाख अशी सुमारे चोवीस लाख रुपयाची भरीव मदत व विशेष बाब म्हणजे बारा हजार रुपये दरमहा पेन्शन नितीनच्या कुटुंबियांना अखेरपर्यंत बंडू काकांनी आक्रमक पवित्रा घेतल्यामुळे नितीन पवारच्या कुटुंबियांना मिळवून दिली. यावेळी नितीन पवार यांच्या मुलीच्या भविष्यासाठी ज्येष्ठ नेते पंजारामजी धुमाळ यांनी पंचवीस हजार रुपयाचा चेक मदत म्हणून देत धुमाळ परिवाराने आपले दातृत्व सिद्ध केले. सदर आंदोलनाप्रसंगी सुनीलाबा गायकवाड, पुंजारामजी धुमाळ, राहुल भाईजी पवार, शफीक अँटी, वंदनाताई अहिरे, भरत लांडगे, दिव्यांग सोसायटीचे अध्यक्ष भरत राऊत, महिला अध्यक्ष सुनीता राऊत, माजी अध्यक्ष नरेंद्र खैरनार आदी यांच्यासह नितीन पवार यांचे कुटुंबीय उपस्थित होते. सदर आंदोलनावेळी एम पी एस एल कंपनीचे chief officer Premsingh, S R Sanjay Barrier यांच्यासोबत वादविवाद व मध्यस्थी करण्यात अरविंद देवरे यांची मध्यस्थीची मोलाची भूमिका पार पडली. बंडू काकांनी आपण उभारलेल्या आंदोलनाला यश आल्यामुळे उपस्थिताचे आभार मानले.
तीन वर्ष एक रुपया मदत मिळाली नाही व आज एवढी मोठी चोवीस लाखांची भरीव मदत बंडूकाकांनी मिळवून दिल्यामुळे नितीन पवार यांच्या कुटुंबियांना गहिवरून आले आणि नितीनच्या आईने आपल्या पाणावलेल्या डोळ्यांनी अक्षरशः बिलगून बंडूकाकांचे आभार मानले. तालुक्यात प्रथमच एवढी मोठी भरीव मदत मिळवून दिल्याने बंडूकाकांचे सर्व स्तरातून तोंड भरून कौतुक होत आहे.
नमस्कार. डिसेंबर दोन हजार वीस मध्ये या खडकीच्या नितीनचा एमपीसीएल कंपनीमध्ये काम करत असताना शॉक लागून ऍक्सिडेंट दुर्घटना घडली होती. त्यामध्ये त्याला दोन्ही हात गमवावे लागले. नितीन कायमचा परस्वाधीन झाला, लाचार झाला. या सगळ्या गोष्टींमध्ये दोन वर्ष कंपनीने त्याला कुठलीही भरीव मदत केली नाही. त्याला फक्त दवाखान्याचा खर्च करून त्याला वाऱ्यावर सोडले. ही सगळी गोष्ट बारा बलुतेदार फाउंडेशनच्या आमच्या सगळ्यांकडे ही गोष्ट पोहोचली आणि त्याचा आम्ही कागदपत्र अर्ज पाटे करून त्यांना सगळ्या गोष्टींची विचारणा केली. परंतु त्यामध्ये काही चर्चेला साधक बाधक मार्ग निघाला नाही आणि म्हणून पाच एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये तीन वर्षानंतर आम्ही बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमाने मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये देवरे साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की साधक बाधक मार्ग निघतोय. मोर्चा आम्ही सायंकाळी तहकूब केला आणि दहा बारा दिवस चर्चेमध्ये मार्ग निघेल. कंपनीच्या साहेबांनी कलकत्त्याला आम्हाला ऑथराईज परवानगी घ्यावी लागेल अशी ती सगळी वेळ मारून नेली. एक महिना झाला, त्याच्यामध्ये चर्चेला मग आले तर पाच लाख रुपये देऊ अशा पद्धतीची त्यांनी चर्चा ठेवली. पण पाच लाख रुपयामध्ये त्याचं काही आयुष्य पूर्ण जाणार नव्हतं, सिक्युअर नव्हतं, ते पुरेसे नव्हते. आम्ही त्या ठिकाणी ती पाच लाख रुपये नाकारलेत. आम्हाला पंधरा वीस पंचवीस लाखाची मदत हवी असा प्रस्ताव ठेवला आणि मग त्या पद्धतीने त्यांनी तो कलकत्त्यापर्यंत पाठवला. पण ते बोलणंच राहायचं, कृती त्याच्यावर होत नव्हती. म्हणून आज या ठिकाणी अशा पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी आम्ही केलं. काल या आंदोलनाची चर्चा दोन ते एक दिवसापूर्वी मला वाटतं सन्माननीय देवरे साहेबांपर्यंत पोहोचली. देवरे साहेबांनी साधक बाधक चर्चा केली आणि त्याच्यातला हा मार्ग निघाला. आज नितीनला मंडेच्या दिवशी म्हणजे सोमवारी नितीनला चार लाख रुपये त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर होतील. या महिना दिवसामध्ये त्यांनी सांगितलं की पंधरा लाख रुपये त्यांना कव्हरेज मिळेल. आपण पंधरा दिवसाच्या ऐवजी पंचवीस दिवस वाट पाहू. पंधरा लाख रुपये ते, चार लाख रुपये हे कॅश आणि त्याच्या सौभाग्यवतीला आयुष्यभरासाठी अकरा हजार रुपये म्हणजे बारा हजार रुपयाची जवळपास पेन्शन या ठिकाणी लागू केली. अशा प्रकारचं एक चांगलं काम आपल्या बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून सन्माननीय सुनील आबा गायकवाड, पुंजारामजी धुमाळ, राहुलजी भाईजी आणि सगळे आंदोलनाला समाधान ठोंबरे, स्वप्नील देवरे सगळी मान्यवर होती. आदरणीय गुलाबजी पगारे साहेब होते.
भरत लाडके होते, बंटी कोते होते, सगळ्यांचं हे यश आहे, सामूहिक यश आहे. या सगळ्यांनी त्या ठिकाणी मोठं आंदोलन केलं आणि आज या आंदोलनाला अतिशय सुंदर आउटपुट आपल्याला प्राप्त झालेला आहे. त्या परिवाराला एकोणावीस लाख रुपये रोख आणि तीन लाख रुपये औषध उपचाराच्या वेळेला त्यावेळेला दिलेले आहेत. उपचाराच्या व्यतिरिक्त वेगळे ते जवळपास चार एक लाख रुपये आणि पुन्हा आयुष्यभरासाठी पेन्शन त्याच्या पत्नीला आणि त्याला मिळालेली आहे. अशी भरीव आउटपुट आपल्या मनाप्रमाणे या ठिकाणी साध्य झालेलं आहे. मी सन्माननीय प्रेम साहेबांचे आणि संजयजी बॅरियर साहेब आणि सन्माननीय प्रेम साहेब यांनीही, सन्माननीय देवरे साहेब यांनी ह्या आंदोलनाला वेगळी दिशा लागू दिली नाही, गालबोट लागू दिले नाही, मारहाण तोडफोड इथपर्यंत यांनी जाऊ दिलं नाही. त्याबद्दल या कंपनीचे, या अधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आणि एक चांगला मार्ग या ठिकाणी निघाला, पुढचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न मिटला, हे या ठिकाणी समाधान व्यक्त करतो. या प्रसंगाचं औचित्य साधत आदरणीय धुमाळ साहेब यांनी त्या आंदोलनाच्या वेळेला त्या ठिकाणी कबूल केलेलं होतं की मी नितीनच्या मुलीच्या आणि त्याच्या परिवारासाठी पंचवीस हजार रुपये मी बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून देईल. आज त्यांनी पंचवीस हजार रुपयाचा चेक सुद्धा नितीनला, नितीनच्या पत्नीकडे या ठिकाणी सुपूर्द करत आहे. अशा प्रकारचे एक ना अनेक भरीव मदत नितीनला मिळाली. आम्हालाही घेतलेल्या कामाचं समाधान या ठिकाणी आहे. मी या ठिकाणी बारा बलुतेदार फाउंडेशनच्या माध्यमातून आणि सन्माननीय या ताई, दीदी या इकडे.
बारा बलुतेदार मित्रमंडळाचा, बारा बलुतेदार मित्रमंडळाचा, बंडू काका तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बंडू काका तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
सुनील आबा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। सुनील आबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।